राहाता नगर परिषदचे नगराध्यक्ष पदाचे आरक्षण ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाल्यानंतर अनेकांनी नगराध्यक्ष पदासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच व्यक्तिगत भेटीगाठींवर जोर दिला असून प्रचार देखील सुरू केला आहे. नगराध्यक्ष पदासोबत नगरसेवक पदासाठी देखील इच्छुक उमेदवारांमध्ये चढाओढ बघायला मिळत आहे. महायुती, महाविकास आघाडी तसेच तिसऱ्या आघाडीत निवडणुकीची रणधुमाळी होणार आहे अशी शक्यता निर्माण झाली आहे. पक्षाकडून तिकीट न मिळाल्यास अपक्ष लढण्याची तयारी देखील उमेदवारांनी ठेवली आहे. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून धनंजय गाडेकर यांचे नाव चर्चेत असले तरी ठाकरे गटाचे नेते तसेच उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांच्या भूमिकेकडे देखील मतदारांचे लक्ष लागले आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. राजकीय वारसा असलेले तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर, माजी नगराध्यक्ष तथा वीरभद्र ट्रस्टचे माजी अध्यक्ष साहेबराव निधाने, कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन स्वप्नील गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, तुषार सदाफळ, मित भाषे समजले जाणारे मिलिंद बनकर, ॲडव्होकेट योगेश गाडेकर, युवा उद्योजक सचिन रामनाथ लुटे यांची नावे चर्चेत आहेत. तर सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात अग्रभागी असलेले ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ हे देखील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक दिसून येत आहेत. अनेक मराठा कुणबी समाजातील नेते देखील निवडणुकीत उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. राहाता नगर परिषदचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर शहरात राजकीय चर्चांना अक्षरशः उधाण आले आहे. या घोषणेनंतर विशेषतः ओबीसी समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सोशल मीडियावर भावी नगराध्यक्ष अशा पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गेल्या काही वर्षापासून नगर परिषद प्रशासक कार्यरत असल्याने नागरिकांचा असंतोष वाढत चालला आहे. अनेकांचा आरोप आहे की शहराचा विकास थांबला आहे, त्यामुळे यावेळी शहराला एक दूरदृष्टी असलेला शिक्षित आणि कार्यक्षम नगराध्यक्ष मिळावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर उच्च शिक्षित आणि समाजसेवेत अग्रेसर असणारे डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे नाव चर्चेत आहे. कोण आहे डॉक्टर स्वाधीन गाडेकर, बघूया आपण पुढे. I love राहाता ही संकल्पना गावात प्रथमच आणून नागरिकांमध्ये शहराविषयी अभिमान निर्माण करणारे तसेच डॉक्टर KY Gadekar शाळेद्वारे गोरगरिबांच्या मुलांना कमी खर्चात शिक्षणाची संधी देणारे गाडेकर हे नाव जनसमाजात लोकप्रिय होत आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विधानसभा विजयाने आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आत्मविश्वासपूर्ण भूमिकेमुळे राहाता नगर परिषदेत देखील राजकीय समीकरणामध्ये भाजप गट मजबूत होताना दिसत आहे. डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्यासारखा शिक्षित चेहरा त्यांच्या बाजूने असणे हे भाजपसाठी मोठी ताकद ठरू शकते. दुसरीकडे महाविकास आघाडीकडेही अनेक संभाव्य उमेदवार आहेत. मात्र तीन पक्षांमध्ये एक वाक्यता साधणे हीच त्या दृष्टीने सर्वात मोठी कसोटी ठरणार आहे. एकाच एक लढत आली तर आघाडीला फायदा होऊ शकतो असे राजकीय जाणकार सांगतात. राहाता नगर परिषदचे निवडणूक म्हणजे आता एक नवीन राजकीय रणांगण तयार झाले आहे. या रणांगणात नगराध्यक्ष पदावर गाडेकरांचे पारडे जड ठरणार की इतर कोणी बाजी मारणार याकडे संपूर्ण राहाता शहराचे लक्ष लागले आहे. पण एक गोष्ट नक्की, या शहराला आता गरज आहे अशा नेत्याची ज्याचे विजन गावासाठी असेल, स्वतःसाठी नव्हे. अजून काही नेत्यांबाबत आपण पुढे देखील मांडणार आहोत. आमची बातमी कशी वाटली हे नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला आपले मत मांडायचे असेल तर आम्हाला संपर्क नक्कीच करा. अजय जाधव, राहाता.